नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक. तुम्ही पाहत आहात Wander Vibes By Pratik. आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहोत सह्याद्रीच्या हिरव्या कुशीतल्या एका अविस्मरणीय प्रवासावर, जे सह्याद्रीतील रत्न म्हणून ओळखले जाते असा रतनगड. हा ट्रेक मी Sahyadri कम्युनिटी या ट्रेकिंग ग्रुपसोबत केला. ट्रेकिंग ग्रुपचा आनंद म्हणजे एक वेगळाच भाग असतो. मित्रांबरोबर नाचणं, गाणं, गप्पा मारणं आणि तुम्हाला सांगू का, बसमध्ये आम्ही एकदम धमाल केली, नाचलो, गायलो. Sahyadri कम्युनिटी या ट्रेकिंग ग्रुपने खूप चांगल्या सोयी केल्या होत्या, ज्यामुळे प्रवासात कोणाला त्रास किंवा ताणतणाव आला नाही. बसमध्ये नाचता नाचता प्रवासात पुढं आल्यावर गाडी चहासाठी थांबवण्यात आली. सगळ्यांनी गरम चहा प्यायला सुरुवात केली. मी तर माझ्या चहासोबत बिस्किट पण खात होतो. मजेशीर गप्पा, चहा, नाचायची मज्जा, हा अनुभव खूप खास होता. नंतर आम्ही शनिवारी रात्री निघालो होतो आणि मस्त मोकळ्या आकाशाखाली बस प्रवास करत पुण्याहून सुमारे चार ते पाच तासाचा प्रवास करून रविवारी पोचलो Ratanwadi गावात, जो रतनगड ट्रेकचा बेस विलेज आहे. या ठिकाणी आमची जेवणाची आणि नाश्त्याची सोय करण्यात आली होती. या गावचं वातावरण एकदम ऊर्जावान होतं, हवामान एकदम ताजं होतं. नंतर आम्ही फ्रेश झालो, ब्रश केला. यानंतर ट्रेकला सुरुवात होती, म्हणून त्याआधी पोह्याचा नाश्ता केला.
तो पोहा ना चाहिए ना, बस हो गया.
नंतर सगळ्यांना बसमध्ये बसवण्यात आले आणि जे थोडंसं आम्ही तिथून पुढं दोन ते तीन किलोमीटर पुढं आलो. किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन थांबलो आणि इथून पुढं आपल्या ट्रेकला सुरुवात होणार होती. आणि इथले दृश्य खूप मनाला मोहित करणारे होते. अमन कुमार को दिखाएंगे हम वीडियो में.
वरच्या दिशेने चढत असताना आपल्याला एक सुंदर वॉटरफॉलचा आनंद घेता येतो. तो एकदम स्वच्छ आणि निरसर पाण्याचा झरात होता. एवढ्या उंचीवरून तो पाणी ओघळताना दिसतोय. तो खूपच मनमोकळा आणि आनंददायक अनुभव आहे. थोडं थंड पाणी आणि त्या आवाजामुळे तुमचा सगळ्या थकव्याला आणि ताणाला विसरायला मिळेल. हा झरा पाहतानाच तुम्हाला जंगली निसर्गाची खरी झलक दिसून येते. आसपासचा जंगलाचा भाग एकदम हिररंगा, झाडांनी झाकलेला आणि पक्ष्यांच्या किलकिलाटीने भरलेला आहे. डोंगराच्या त्या बाजूला विविध प्रकारचे वन्य फुलं दिसतात, ज्यामुळे हा ट्रेक फक्त शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्या देखील ताजेतवानं करणारा ठरतो. जाण्याच्या दरम्यान आपल्याला अनेक छोटे छोटे मार्ग दिसतात. काही रस्ते अगदी थेट वर नेतात, तर काही गोल फिरून जंगलाच्या आत फिरवतात. रतनगडाच्या परिसरात पिवळ्या कुंकू फुलांसह सफेद लिली, गुलाबी डोंगर फुले, लाल रंगाची कोळंबी वेल आणि हिरव्या सह्याद्री फुलांनी निसर्ग रंगलेला आहे. हा विविध रंगबिरंगी फुलांच्या बहरलेल्या ट्रेकचा अनुभव खूपच निराळा आणि सुंदर होतो. जणू निसर्गाने सगळी रंगत याच एकत्रित गोडमोडीने रंगवलेली आहे. ट्रेकिंग करताना तुम्हाला अनेक संधी मिळते की तुम्ही थोड्या वेळात थांबून पर्यावरणाशी जुळता, पक्ष्यांचे स्वर ऐकत बसतात किंवा फक्त त्या हिरव्यागार शिखरांकडे बघत मन मोकळे करू शकता. हे निसर्गाची खरी भेट देणारे क्षण असतात. मी प्रत्येक ट्रेकरला सांगेन की रस्ता अनेकदा सोपा नसतो, पण विविध मार्गामुळे तुम्हाला अनुभव घेण्यासाठी खूप काही मिळते. म्हणून ट्रेक करताना सर्वांनी मनसोक्त आणि सावधतेतून तिने झपाटून न जाता या निसर्गाचं सगळं सौंदर्य मनासारखं अनुभवा.
थोडीच भारी केली ते एकदम. कसले भारी दिसू राहिलेत आता.
भटकंती करा. नवीन मार्ग फक्त पाहण्यापुरतं न करता अनुभवण्यापुरते देखील करा. तर मित्रांनो, वॉटरफॉलचा हा नजारा, त्या मोक जंगलाच्या वाटा आणि निसर्गाचे मर्म जाणणार हा ट्रेक तुमच्या मनात असा ठासून राहील की तुम्ही पुन्हा नक्कीच या रस्त्यांवर परत येणार.
हे चव घालवली. इथे.
हा भाग ट्रेकमध्ये निसर्गाच्या किंवा जंगलाच्या सुंदरतेवर भर देतो आणि प्रेक्षकांना तो अनुभव वाटू देतो. तसं त्या निसर्गाच्या कुशीत दाट झाड, गर्दत खोल लेणं आणि रक्तसरितांच्या कुंड्या पाहून मन आनंदाने भरून आला. आता गडाच्या इतिहासाकडे जाऊ. रतनगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा गड होता. त्याला शत्रूंनी कधीही जिंकता येणार नव्हते, कारण हा किल्ला निसर्ग सौंदर्याने तसेच किल्ल्याच्या बांधणीने अप्रतिम होता. या गडावर अनेक युद्ध झाली आणि आजही त्याच्या प्राचीन भिंती, दरवाजे, दुर्गशिल्प प्रवासाला इतिहास सांगतात.
हा माझ्या.
त्याबरोबर किल्ल्याच्या प्रत्येक टोकाला निसर्ग आणि Sahyadri पर्वतरांगा दिसतात, ज्यामुळे ट्रेकचा अनुभव अजूनही गजबजून जातो. अशा वेगवेगळ्या दऱ्या, लेण्या, प्राचीन भिंती आणि गडशिल्पे, ज्यामुळे पाहताना इतिहासाच्या पानावर डोकावल्यासारखं वाटतं. त्यांनी गडाला एक खास ओळख दिली आहे, ज्यामुळे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील रणनीती आणि शौर्याची साक्ष देतो.
कोण होत? <laughs> राक्षसांचा देवता.
रतनगडावर पाहण्यासारख्या ठिकाणी अनेक आहेत. मुख्य म्हणजे इथे असीम दरवाजे आहेत, ज्यांनी किल्ला भक्कम संरक्षण मिळवलेले आहे. तसेच आपल्याला जो समोर जो डोंगर दिसतोय त्याला आजोबा डोंगर असे म्हणण्यात येत. रतनगडावर आपल्याला आजही प्राचीन काळातील पाण्याच्या टाक्या दिसतात. रतनगडावर रत्नमा देवी, जी रतनगडाची देवी आहे, त्या देवीचे देऊळ आहे. ट्रेक करताना निसर्गाची हवा, गुंफणाऱ्या झाडांची सावली, पक्ष्यांची गाणी मनाला शांत करणारी होती. ट्रेक पूर्ण करून आम्ही Amruteshwar मंदिराला देखील भेट दिली. Amruteshwar मंदिर हे एक अतिशय प्राचीन आणि पवित्र मंदिर आहे. त्याची वास्तुकला आणि शांतता माझ्या मनाला खूप भिडली. थोडे वेळ येथे घालून त्या मंदिरात काही क्षण ध्यानासाठी दिले, ज्यामुळे ट्रेकचा अनुभव आणखी अर्थपूर्ण झाला. म्हणजे हा ट्रेक फक्त शरीरासाठी नव्हे, तर मन आणि आत्मासाठी देखील एक अमृत भेट आहे. तुम्हाला फक्त चढाईच नाही, तर फक्त काही शिकायला आणि अनुभवायला मिळेल. नवीन मित्र, निसर्गाचा जोमदार अनुभव आणि किल्ल्याच्या इतिहासाची निगडीत कथा यामुळे ट्रेक अजूनच सुरेख होतो. मंदिरात दर्शन झाल्यानंतर आम्ही जेवायला गेलो आणि त्यानंतर पुण्याकडे वाट निघाली.